तुझ्या परिवाराला प्रेम करायला लाव. आमची माय माऊली एसटी लालपरी ही वाचली पाहिजे.
वाचली पाहिजे, फेमस झाली पाहिजे.
शाबास. Thank you, thank you, thank you.
आपल्या आगारात एक्स्ट्रा वाढला पाहिजे.
असं म्हणतात, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. हे खरं आहे. लहानपण खूप सुंदर आणि गोड आठवणीने भरलेले असते. लहानपणीच्या आठवणी या आपण कधीही विसरू शकत नाही. सध्या असाच एका शाळकरी मुलीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तिचे एसटी वरील प्रेम पाहून तुम्हीही भारावून जाल. काही लोकांना त्यांच्या बालपणीचे दिवस आठवतील. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
मला बसेस आवडते ना.
बसेस आवड तुला?
हो, मला प्रायव्हेट बसचा खूप राग येतो.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक शाळकरी चिमुकली दिसेल. ती बसस्थानकावर आली आहे. कारण काय तर तिला बसेस खूप आवडतात, त्यामुळे ही मुलगी बसेस बघायला बस स्थानकावर आली आहे. या मुलीने शाळेचा गणवेश घातला आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की बस स्थानकावर या शाळकरी मुलीला एकटी उभी असलेली पाहून एक काका विचारतात, इथे अशी का उभी आहेस?
काय गं बाई, तू काहून उभी आहे इथे? का बरं उभी आहे इथे?
असंच मागचं बॅकग्राऊंड बघासाठी.
हा, म्हणजे कोणतं बॅकग्राऊंड म्हणजे हे बसेसचं?
बसेसचं. मला बसेस आवडते ना.
बसेस आवड तुला?
हो, मला प्रायव्हेट बसचा खूप राग येतो. म्हणजे मी कधी प्रायव्हेट बस बघितली नाही पण नाही आणि बसली पण नाही. मला प्रायव्हेट बस नाही, गव्हर्नमेंट बस आवडते.
हो.
हो, आवडते आहे माझी.
म्हणजे तू आज फक्त ते बसेस पाहायला आली का आतमध्ये?
हो हो, मला म्हणजे खूप खूप दिवसची इच्छा होती पण यायलाच नाही मिळालं.
तुला खूप आनंद झाला
पण आज काही करून म्हटलं बस लागायची अंजनगाव, तर म्हटलं बघून या बॅकग्राऊंड.
आणि खूप चांगलं वाटलं तुला?
खूप म्हणजे एवढा की म्हणजे असं वाटलं की जसं 10वी पास झाली.
हो.
हो.
अरे बाप रे बाप, किती सुंदर प्रतिक्रिया आहे का तुझी. वा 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 वा, छान बेटा, छान. असंच असंच एसटीवर प्रेम कर बाबा, तूही कर प्रेम, तुझ्या परिवाराला प्रेम करायला लाव.
हा,
आमची माय माऊली एसटी लालपरी ही वाचली पाहिजे.
वाचली पाहिजे, फेमस झाली पाहिजे.
शाबास. Thank you, thank you, thank you.
आपल्या आगारात एक्स्ट्रा वाढला पाहिजे.
हां हां, ठीक आहे, thank you. तुझं नाव काय बाई?
पौर्णिमा नांदणे.
हा, पौर्णिमा नांदणे.
पौर्णिमा नांदणे.
कुठे राहते बेटा तू?
मी सावळीला.
सावडी. अच्छा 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 अच्छा, ठीक आहे. Thank you बेटा, चांगली प्रतिक्रिया दिली तू.
Thank you sir.
Thank you.
कदाचित हे काका एसटी कर्मचारी असावेत. त्यावर ती तरुणी म्हणते, बसेस बघायला आली आहे. मला बसेस खूप आवडतात. खूप दिवसाची इच्छा होती पण यायलाच मिळाले नाही. पण आज काही करून बघूया असं ठरवलं. बसेस बघून खूप आनंद झाला. असं वाटतं की 10वी पास झाली. एसटी वरील चिमुकलीचे प्रेम पाहून काका भारावून जातात आणि तिला म्हणतात, असंच एसटीवर प्रेम कर, आपली माय माऊली लालपरी एसटी वाचली पाहिजे. त्यावर तरुणी म्हणते, एसटी वाचली पाहिजे आणि फेमस झाली पाहिजे. काकांचा आणि शाळकरी मुलीचा हा संवाद ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. व्हिडिओ पाहून काही लोकांना त्यांचे लहानपणीचे दिवस आठवतील. या व्हिडिओवर कॅप्शन मध्ये लिहिलंय, एसटी बद्दल प्रेम असावं तर असं. मंडळी, या चिमुकलीचा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.